नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सहा मे दोन हजार चोवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. त्या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा तर करायची आहेच, याशिवाय स्वामींना विशेष नैवेद्यही अर्पण करायचा आहे. या दिवशी महाराजांना कोणता नैवेद्य अर्पण करावा? महाराज हे आपल्या भक्तीचे भुकेले आहेत, पण तरीही आपण जेव्हा पण काही सण उत्सव असतात किंवा महाराजांचा प्रकट दिन असतो किंवा पुण्यतिथी असते, त्या दिवशी आपण विशेष असा नैवेद्य बनवून तो महाराजांच्या चरणी अर्पण केला पाहिजे. जेव्हा पण आपण स्वामींना नैवेद्य अर्पण करतो तेव्हा आपण स्वामींची ती एक प्रकारे सेवाच करत असतो. स्वामींच्या नैवेद्यामध्ये पंचपक्वान्न असले तरच स्वामी त्या नैवेद्याचा स्वीकार करतात किंवा स्वामी खुश होतात असे काही नसते. स्वामींना त्यांच्या भक्तांनी प्रेमपूर्वक अर्पण केलेली चटणी भाकरसुद्धा तितकीच प्रिय आहे. पण तरीही जर तुम्हाला शक्य असेल तर पुण्यतिथीच्या विशेष दिनी स्वामींवर असलेल्या आपल्या प्रेमासाठी आदर कृतज्ञता म्हणून विशेष गोडधोडाचा नैवेद्य स्वामींना नक्की अर्पण करा. स्वामींच्या नैवेद्यामध्ये भात, भाजी, पोळी किंवा भाकरी, कोशिंबीर, वरणडाळ असे सर्व काही शाकाहारी नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. सोबत पाणी आणि तांबूल विडाही अर्पण करावा. याबरोबरच गोडाचा नैवेद्य म्हणून स्वामींचे आवडते बेसनाचे लाडू, खीर किंवा त्यांची आवडती पुरणपोळीसुद्धा नक्की अर्पण करा. सोबतच कांदाभजीचाही नैवेद्य दाखवावा. महाराजांना कांदा लसूण विरहितच नैवेद्य दाखवला पाहिजे असे काही नसते, तर त्यामुळे तुम्ही कांदाभजीही अर्पण करू शकता. जर तुम्हाला संपूर्ण जेवणाचा नैवेद्य बनवून दाखवणे शक्य नसल्यास तुम्ही एक तरी गोडाचा पदार्थ स्वामींना नक्की अर्पण करा. तुम्ही स्वामींना फक्त खीर किंवा फक्त कांदाभजी दाखवली तरीही चालेल. नैवेद्यावर तुळशीचे पान ठेवण्यास विसरू नका. यानंतर स्वामींसमोर एका चौरंग किंवा पाटावर पाण्याने भरीव चौकोन काढून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. दिवा अगरबत्ती तेवत असावी. अग्निसाक्षीने आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता आपल्याला एक तुळशीपत्र आणि थोडेसे पाणी हातामध्ये घेऊन ताटाभोवती गोलाकार या पद्धतीने आपल्याला पाणी फिरवायचे आहे. पाणी फिरवत असताना आपल्याला गायत्री मंत्राचे पठण करायचे आहे. आता हे तुळशीपत्र आपल्याला ताटाकडून स्वामींकडे नेताना ओम प्राणाय स्वाहा, त्यानंतर परत एकदा ताटाकडून स्वामींकडे नेताना ओम अपानाय स्वाहा, त्यानंतर ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा या पद्धतीने आपल्याला मंत्र म्हणत म्हणत नंतर ते पान स्वामींच्या चरणी ठेवायचे आहे. जर तुम्हाला कोणतेही मंत्र वगैरे म्हणता येत नसेल तर सरळ तुम्ही नैवेद्यम समर्पयामी असे म्हणून तुळशीपत्र स्वामीचरणी अर्पण करू शकता. तुम्ही जो काही नैवेद्य स्वामींना अर्पण करणार आहात तो स्वामींसमोर साधारण दहा ते पंधरा मिनिटे तिथेच ठेवावा. त्यानंतर हा नैवेद्य उचलून घरामध्ये सर्वांनी प्रसाद स्वरूपामध्ये खावा. नैवेद्यावर जी काही तुम्ही तुळशीपत्र ठेवलेली आहे ती तुम्ही एखाद्या झाडाच्या कुंडीत किंवा निर्माल्यामध्ये विसर्जित करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला पुण्यतिथीच्या दिवशी स्वामींसाठी विशेष नैवेद्य अर्पण करायचा आहे. पण जर तुम्ही वर्किंग असाल किंवा इतर काही कारणांमुळे तुम्हाला नैवेद्य अर्पण करणे शक्य नसल्यास कमीत कमी या दिवशी तुम्ही खडीसाखर किंवा दूध साखर तरी महाराजांना नैवेद्य म्हणून अर्पण करा. महाराजांना अगदी ताट भरूनच नैवेद्य अर्पण केला पाहिजे असा कोणताही नियम नाही. त्यामुळे तुम्हाला जे काही शक्य होणार आहे यथाशक्ती अगदी तुम्ही भाजी भाकरीसुद्धा महाराजांना अर्पण केली तरीही ती महाराज आनंदाने स्वीकारतील.
पण ज्या कोणाकडेही वेळ आहे किंवा ज्यांना आवड आहे, ज्यांना जमणार आहे, त्यांनी महाराजांच्या आवडीचे बेसनाचे लाडू, खीर, पुरणपोळी किंवा कांदा भजी यामधील एक तरी पदार्थ महाराजांना नक्की नैवेद्य म्हणून अर्पण करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.